आणि मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो, लव जिहादची कुठलीही केस या आजूबाजूच्या प्रकरणात झाली, पोलिसांना तक्रार करण्याच्या भानगडीत काढू नका. पहिले हातपाय काढा, पहिले हातपाय काढा आणि मग पोलिसांकडे दोन तंगड्या पाठवा. मला साहेब, बाकीच्या शरीर तिथे पडले, नंतर घेऊन जा. माझ्या मोकळेच फिरणार, त्याला नाही पोलिसांची संरक्षणची गरज नाही, कारण का आमच्या या हिंदू राष्ट्रामधला हिंदू जागृत आहे.
जय श्रीराम.
या जिहादांना कळून दे, चुकून अगर आमच्या रामगिरी महाराजांवर कोणीही चालून आला तर त्याची अशी अवस्था करू की त्याची अप्पा आणि आम्ही पण त्याला ओळखणार नाही. उगाच आमच्या नादी लागायचं नाही, उगाच आमच्या नादी लागायचं नाही. हे आमचं हिंदू राष्ट्र आहे, इथे हिंदूंचे सगळ्या गोष्टी चालणार.
100%.
हे सर्व धर्म समभाव ते हे जे हे करा ना, हे आम्हा लोकांना सांगू नका. आम्ही सर्व धर्म समभाव मानत नाही. या राष्ट्रामध्ये जिथे हिंदू जनसंख्या जास्त आहे, या राष्ट्रामध्ये पहिलं हिंदूंचं हित पाहिलं जाईल आणि मग सगळे बाकी सगळे मोजले जाणार. कोणी आम्हाला हे भाईचारा विचाराची टेप रेकॉर्डर लावायची नाही. जे पहिला मिळणार, जो पहिला अधिकार असेल तो फक्त हिंदूंनाच मिळणार लावायचा आहे, तुम्हाला सांगून जातो. बांधवांनो, ज्यांच्या विरुद्ध आपण लढतोय, आमच्या अगोदरच्या महाराजांनी जे सांगितलं, त्यांच्या ज्या इस्लाममध्ये ज्या लिहिल्या आहेत त्या गोष्टी तुम्ही समजल्या पाहिजेत. ह्याला आपली जनसंख्या कमी करायची आहे. ह्याला माहिती आहे की अगर आम्ही संख्येने अगर जास्त मोठ्या प्रमाणामध्ये बाहेर निघालो तर ह्यांना किडे मकोड्यांसारखा आपण चेपून टाकू, यांना माहिती आहे. म्हणून यांनी षडयंत्र चालू केले आहेत. लव जिहाद, लँड जिहाद आणि त्या वक्फ बोर्डच्या नावाने, त्या माध्यमातून हिंदूंची जनसंख्या ह्यांना कमी करायची आहे. माझ्या इकडच्या भगिनींना लव जिहादच्या नावाने हे लोक कार्टे फसवतात. या नालायकांना त्यांच्या अब्बानी जे काही खरं नाव दिलंय ते सांगून आमच्या भगिनीकडे जाता येत नाही.
तिला प्रेमामध्ये घेता येत नाही, तिला खोटं बोलायला लागतं आणि मग तिला फसवायला लागतं. या गोष्टी माझ्या भगिनींनी समजून घेतलं पाहिजे. आणि मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो, लव्ह जिहादची कुठलीही केस या आजूबाजूच्या प्रकरणात झाली, पोलिसांना तक्रार करण्याच्या भानगडीत काढू नका. पहिले हातपाय काढा, पहिले हातपाय काढा आणि मग पोलिसांकडे दोन तंगड्या पाठवा. मला साहेब, बाकीच्या शरीर तिथे पडले, नंतर घेऊन जा. माझ्या भगिनी आहेत त्या, हिंदू भगिनी आहेत. नाही बघायचं वाकड्या नजरेने, नाही कोणाची हिंमत होता कामा नये. कशी तक्रार, कशाला तक्रार करत बसायचं? आमच्या भगिनीचं आयुष्य खराब करेपर्यंत आम्ही गप्प बसणार आणि मग खराब झाल्यानंतर आम्ही पोलिसांकडे बसून तक्रार करत बसायची? ही शिकवण दिली आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला. हा? त्याने स्वराज्यावर येणाऱ्या प्रत्येक आक्रमणाला ज्या पद्धतीने अंगावर घेतला, मग त्यांनी समोरच्या शत्रूची संख्या बघितली नाही. अफजल खान कोणी असेल, तो औरंग्या कोणी असेल, त्यांनी कधी बघितलं नाही. माझ्या स्वराज्यावर अंगावर चालून आलाय, मग तो कितीही मोठा शत्रू असेल, पण मी त्याला संपवून टाकणार. हे ब्रीद वाक्य आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांचं होतं. आपण अगर त्यांच्या समोर नतमस्तक होत असू तर नुसता त्यांचे बिल्ले लावेपर्यंत थांबू नका, नुसता त्यांच्यासारख्या दाढ्या वाढवत बसू नका. त्यांचे विचार आत्मसात करा. लोकांना कळलं पाहिजे, जनतेला कळलं पाहिजे, हे रयतेचं राज्य आहे, हिंदूंचं राज्य आहे. इथे हिंदूकडे वाकड्या नजरेने कोणी पाहिलं तर त्याचे डोळे आम्ही ठिकाणावर ठेवणार नाही, अशी भीती त्यांच्यामध्ये बसली पाहिजे. आज बघा, आपली जी मोठी एवढी रॅली निघाली, होते का कोण बाहेर येण्यासाठी? दिसत कशा बिचारे आमच्या पोलीस संरक्षणाच्या मागे बिळात बसलेले, हा? त्या कोपऱ्यावर माझा तो बुलडोजर आमच्या सागर बरोबर उभा होता. मला सागरने सांगितलं, साहेब, ह्या पोलिसांच्या